हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ही आहे हरभऱ्याची भाजी, जी आपण हरभरा लावतो शेतामध्ये त्याची ही भाजी सुकवून तयार केलेली असते. आमच्याकडे याला घोळणा असे म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी ही भाजी बनवण्यासाठी घेतलेली आहे, ती व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे आणि यामध्ये थोडंसं बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. उन्हाळ्यात 10 ते 15 मिनिटांमध्ये जेवण तयार करण्यासाठी ही भाजी उपयुक्त आहे. नक्की एकदा टेस्ट करून पहा, तर खूप छान अशी ही भाजी. तर चला बघूया आता रेसिपी. हे छान बेसन मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यासाठी आपल्याला हरभऱ्याची डाळ भिजवून घ्यायची आहे आणि लसूण. इथे मी तेल घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. तेल गरम करून आपल्याला फोडणी द्यायची आहे. जिरे मोहरे जरी नाही टाकले तरी चालेल, पण लसूण आणि हरभऱ्याची डाळ आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि त्याची छान फोडणी द्यायची आहे. छान असं हे लसूण तळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ भिजवलेली ॲड करायची आहे आणि तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल तिखट वापरू शकता. इथे मी लाल तिखट वापरलेलं आहे. याची छान फोडणी करून आपल्याला यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतायचं आहे याच्यामध्ये. चवीप्रमाणे मीठ टाकून आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. थोडंसं शेंगदाणा कूटही आपल्याला इथे टाकायचं आहे. आणि हे छान उकळल्यानंतर आपल्याला ही भाजी गरगटायची आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी जास्त ॲड करायचं आहे, कारण बेसनामुळे घट्टपणा येतो भाजीला, त्यामुळे. पाहू शकता आता हे उकळल्यानंतर आपल्याला ही भाजी हळूहळू ॲड करायची आहे, मिक्स करायची आहे आणि छान गरगटून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला थोडा वेळ शिजवून द्यायची आहे, कारण हरभऱ्याची डाळ ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये शेंगदाणे टाकले तरीही चालेल, अख्खे शेंगदाणे. मस्तपैकी अशी ही भाजी छान तयार झालेली आहे. हरभऱ्याची डाळ शिजली आहे. अशा प्रकारे 10च मिनिटामध्ये ही भाजी तयार होते. तर नक्की उन्हाळ्यामध्ये बनवून पहा, टेस्टी आणि झटपट होणारी भाजी. कधी खाल्ली नसेल तर नक्कीच खाऊन पहा. पाहू शकता किती छान भाजी तयार झालेली आहे.
मग करून देतो, चांगलं करून देतो उलट.
आणि याबरोबर भाकरी असेल तर मग तर उत्तम टेस्ट लागते याची.
कुठून केलं होतं? एक मिनिट. येतो पॉवर बघ.
Thank you for watching.
सगळं अख्खं करून देतो.
Like and